नमस्कार. जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. परभरी येथे दहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये भारतीय संविधानाच्या शिल्पाची जी विटंबना झाली आणि त्यानंतर निघालेल्या मोर्चामध्ये पोलिसांनी जो काय पाशवा अत्याचार केला आणि कोंबिंग ऑपरेशन केलं ज्यामध्ये पोलिसांनी आठ एफ आय आर करून एक्कावन्न लोकांना अटक केली ज्यामध्ये नऊ महिला आहेत ह्या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने जे कस्टोडियल डेट झालेले सोमनाथ चुलेवंशी आहे जे पत्रकार होते युट्यूब पत्रकार होते त्याचबरोबर एल एल फायनल इयरला होते आणि औरंगाबाद विद्यापीठामध्ये एम इकॉनॉमिक झालेल्या असल्यामुळे पीएच ची इंटरेस्ट टेस्ट सुद्धा त्यांनी पास केलेली होती त्याचं प्रमाणपत्र सुद्धा त्यांच्याकडे होतं संशोधनाचं कार्य आता आ, कस्टुडिल कस्टुडिल ते दोन हजार पंचवीस पासून चालू करणार होते तर असा गुणवान तरुण कोणताही गुणवंतर नाही पोलिसांचा कस्टडी कस्टडी मध्ये जो आहे तो त्यांचा मृत्यू झालेला आहे तर या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत जे एल सीबीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबाण तर या अशोक घोरबाण यांनी अनेक एन्काउंटर मर्डर केलेले आहेत अनेकांच्या पायामध्ये जे आहे ते निरपराध लोकांच्या गोळ्या मारलेल्या आहेत आणि त्यांच्या अनेक चौकशा होऊन अनेक चौकशीमधून जे आहे ते सामनाम दंडभेद करून ते निर्दोष जे आहे ते बाहेर आलेले नांदेडमध्ये भोंडार या प्रकरणी झालेला जो खून आहे तर त्या खुनामध्ये सुद्धा ते प्रमुख आरोपी होते त्यांची त्यामध्ये सुद्धा बडतर्फ होऊन जे आहे ते त्यांची बदली झालेली होती पण ह्या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने ज्या काही नावाच्या आमच्या बघिणी आहे तर त्यांच्या डोक्याला फ्रॅक्चर झालेले आहेत आणि हातापायाला सुद्धा फ्रॅक्चर आहे पोलिसांनी त्यांची कोणतीही फिर्याद घेतलेली नाही आणि मुख्यमंत्र्यांनी जे काही विधिमंडळामध्ये सर्रास खोटं बोललेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांना ब्रीथिंगचा म्हणजे श्वास घेण्याचा त्रास होता किंवा अन्य जे काही रोग होते त्यांनी कोणताही मेडिकल एव्हिडन्स जे आहे ते या ठिकाणी सादर केलेले नाही आतापर्यंत आणि अशीच एक घटना बीड या ठिकाणी देशमुख यांचा जो काही सरपंच देशमुख यांचा जो काही निर्दयी खून झाला तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांचा अक्षम दुर्लक्ष आणि हेतू ठरवून केलेला जे काही कारनामे आहेत त्यांच्यामुळे हे तीन खून बोंडार नांदेड परभणी आणि बीड या ठिकाणी झालेले आहेत आणि बीडच्या प्रकरणामध्ये जी प्रगती आहे यासाठी नेमणं असेल त्याच्यातले इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचे नाव बाहेर येणं असेल मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये येणं असेल आणि त्या प्रकरणामध्ये आरोपी अटकेत असणं असेल किंवा मग त्याची सीआयडी चौकशी होणं असेल एसपीची बदली असेल तर हे जे काही त्या खुनाच्या बीडच्या खुनाच्या प्रकरणामध्ये झालेलं आहे तर ते परभणीमध्ये असं काही घडलेलं नाही आतापर्यंत म्हणजे पंधरा तारखेला जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असं पोलिसांनी जाहीर केलं आयजीने साप खोट बोललेलं आहे त्याच्यामध्ये मीडियामध्ये आयजींच्या वाईट आहे की मेडिकल रिपोर्ट येण्याच्या अगोदरच आयजी असं म्हणतात की त्यांना हृदयविकाराने जो आहे तो त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याच्यामुळे पोलिसांचं जे काही एंटेशन आहे तो हा जो काही कस्टोडियल डेट लपवण्याचा जो काही प्रकार होता तर त्या प्रकरणामधून मध्ये आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत आयजींना भेटून तर त्याच्यामध्ये आमच्या अशा प्रमुख मागण्या होत्या की बाबा हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये अशोक घोरबांडची जी काही चौकशी होणार आहे जी विधेयक मंडळामध्ये मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी त्याची घोषणा केली तर त्याचा जो काही अधिकारी आहे तो आय पी एस दर्जाचा अधिकारी असावा म्हणजे डायरेक्ट आयपीएस असावं प्रमोटेड आयपीएस नसावं असं आम्ही एक त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्याचबरोबर आम्ही एक तारखेला एक निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये आम्ही जे काही न्यायालयीन प्रक्रियेसाठी आम्हाला जे काही सीसीटीव्ही फुटेज लागायला ते आम्ही दहा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दरम्यानचे एल सी बीचं जे काही ऑफिस आहे किंवा जे काही कस्टडी रूम आहे त्याचबरोबर नव्या मोंड्या पोलीस स्टेशनचे जे काही कस्टडी रूम आहे आणि तिथलं जे काही पोलीस स्टेशन आहे त्याचबरोबर एस पी ऑफिसच्या जे काही कार्यालय आहे ते या ठिकाणच्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेज आम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी मागितलेल्या आहेत न्यायालयामध्ये जेव्हा आम्ही हे सगळं दाखल करणार आहोत तेव्हा न्यायालय आम्हाला विचारणार आहे की हे संबंधित प्रकरण तुम्ही संबंधित पोलीस अधीक्षक किंवा आय जी यांच्याकडे का गेला त्याच्यामुळे आम्ही सुरुवातीला त्यांच्याकडे गेलेलो आम्ही न्यायालयामध्ये आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या आमच्याकडे जे काही एव्हिडन्स आहेत ते आम्ही दाखल होणार अक्षय भालेराव च्या प्रकरणामध्ये जो एल न अहवाल दाबून ठेवलेला हो आहे पावणे दोन वर्षापासून तर एल सी बी न अहवाल न दिल्यामुळं अक्षय भालेराव प्रकरणातले जे आरोपी आहेत तर त्यांचं या ठिकाणी वेगवेगळ्या वेग न्यायालयातून म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट असेल औरंगाबाद हायकोर्ट असेल त्यांना काही जणांना बेल मिळालेले आहेत तर एल सी बी ने जर समजा तो अहवाल शासनाकडे पाठवला असता तर राज्य शासनाकडून एक सरकारी वकील जो आतापर्यंत या अक्षय भालेराव प्रकरणामध्ये मिळायला हवा होता तो या ठिकाणी मिळाला नाही मग ह्या प्रकरणामध्ये नांदेडचं भोंडार प्रकरण असेल परभणी प्रकरण असेल बीडचं सरपंच देशमुखांचं प्रकरण असेल त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचा जो, जो काही ढाण्याबाग होता तुमचा दादा विजय वाकुडे साहेब तर यांचा जो काय मर्डर झालाय तो पोलिसांनी जो काय त्यांच्यावर दबाव निर्माण केला होता त्या दबावातूनच त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे तर त्याची चौकशी झाली पाहिजे अशा आमच्या प्रामुख्याने या चार चार विशेष प्रकरणाच्या अनुषंगाने मागण्या आहेत आणि न्यायालयीन चौकशी जी काय विधिमंडळामध्ये घोषणा केल्याप्रमाणे न्यायालयीन चौकशी जी झाली आहे तर ते, ते, ते कोणता माजी न्यायाधीश आहे कोणता आय अधिकारी आहे ह्या बाबीचा उलगडा होणं गरजेचं आहे कारण बीड प्रकरणामध्ये एसआयटीचे कोण अधिकारी आहे यांचा प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामध्ये त्यांचे नाव आलेले आहेत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचे इन्व्हेस्टिगेशनच्या ऑफिसर चे नाव येणं गरजेचं आहे आणि आम्ही ज्या ज्या तक्रारी दिलेल्या आहेत परभणी पोलीस स्टेशनला नवा मुंडा पोलीस स्टेशनमध्ये तर त्या तक्रारीवर जे आहे ते तिथल्या जिल्हा प्रशासनानं जिल्हा पोलीस प्रशासन जे आहे ते अद्याप गेल्या साधारणपणे अकरा तारखेपासून आता पाच तारखेपर्यंत आपण बघितलं तर एकतीस डिसेंबर हा एकतीस दिवसांचा महिना असल्यामुळे या साधारणपणे पंचवीस दिवसामध्ये कोणत्याही पोलिसांकडून घडामोडी झालेल्या नसल्यामुळे भारतीय संविधान समर्थन समिती नांदेड अशी एक समिती स्थापन करून अनेक बुद्धिजीवी राजकीय पक्षातल्या लोकांना घेऊन आज आम्ही या ठिकाणी एक चिंतन बैठक आयोजित केलेली होती आणि वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचा मोर्चा मोर्चा असेल आयजी कार्यालयावर मोर्चा काढण्याचं आमचं नियोजन होतं पण तो खूप लांब होईल त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या ठिकाणी आम्ही मोर्चा करतो नांदेडला मोर्चा करण्याचं प्रयोजन असं आहे की आय ऑफिस ही नांदेडला आहे ना समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा